लोकसभा निवडणुकीसाठी चौथ्या टप्प्यातील मतदान आज महाराष्ट्रासह देशात दहा राज्यात होत आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत देशात चोवीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतकं मतदान झालं आहे. यामध्ये सर्वाधिक बत्तीस पूर्णांक अडतीस टक्के मतदान हे मध्य प्रदेशात झाले, तर सर्वाधिक कमी हे जम्मू आणि काश्मीरमध्ये चौदा पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतकं झाले. तसंच महाराष्ट्र सतरा पूर्णांक एकावन्न टक्के, बिहारमध्ये बावीस पूर्णांक चौपन्न टक्के, झारखंडमध्ये सत्तावीस पूर्णांक चाळीस, आंध्र प्रदेश तेवीस पूर्णांक दहा, ओदिशामध्ये तेवीस पूर्णांक अठ्ठावीस, तेलंगणा चोवीस पूर्णांक एकतीस, उत्तर प्रदेशात सत्तावीस पूर्णांक बारा आणि पश्चिम बंगालमध्ये बत्तीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालं आहे. राज्यात एकूण अकरा मतदारसंघात सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी सतरा पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालं आहे. मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढीलप्रमाणे: जळगाव सोळा पूर्णांक एकोणनव्वद टक्के, जालना एकवीस पूर्णांक पस्तीस टक्के, नंदुरबार बावीस पूर्णांक बावीस टक्के, शिरूर चौदा पूर्णांक एकावन्न टक्के, अहमदनगर चौदा पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के, औरंगाबाद एकोणीस पूर्णांक त्रेपन्न टक्के, बीड सोळा पूर्णांक बासष्ट टक्के, मावळ चौदा पूर्णांक सत्याऐंशी टक्के, पुणे सोळा पूर्णांक सोळा टक्के, रावेर एकोणीस पूर्णांक शून्य तीन टक्के, शिर्डी अठरा पूर्णांक एक्क्याण्णव टक्के.